येरमाळा येथून गेलेल्या पंढरपूर खामगाव महामार्गाच्या कामामध्ये झालेल्या भोंगळ कारभाराच्या विरोधात येरमाळा नागरिकांनी वीस डिसेंबर रोजी रास्ता रोको आंदोलन केले होते. याची दखल घेत संबंधित कार्यालयाने याची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी अधिकारी पाठवून प्रत्यक्ष कामालाही सुरुवात केली. खामगाव पंढरपूर या महामार्गाच्या कामाला सुरुवात होऊन पाच ते सहा वर्ष होऊनही हा महामार्ग अजूनही पूर्ण झालेला नाही. ठिकठिकाणी अर्धवट कामे आहेत. येरमाळा येथून जाणाऱ्या महामार्गाच्या बाजूला रखडलेल्या नाल्या तसेच येरमाळा घाटातील अर्धवट रस्त्याचे काम तसेच इतरही अर्धवट कामे लवकर सुरू व्हावीत यासाठी येरमाळा येथील नागरिकांनी वीस डिसेंबर रोजी रास्ता रोको आंदोलन केले होते. तसेच प्रत्यक्ष कामाला सुरुवात न झाल्यास आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दिला होता. याची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी यावर तात्काळ प्रत्यक्ष पाहणी करून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. यावर काल दिनांक अकरा जानेवारी रोजी वनवे मॅडम, कार्यकारी अभियंता व कोटेचा उपअभियंता, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ मुख्यालय संभाजीनगर यांनी येरमाळा येथे भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी करून गावामध्ये आवश्यक त्या ठिकाणी गतिरोधक, गटारे, नाल्या, स्ट्रीट लाईट चालू करणे, येरमाळा घाट रस्ता लवकरच कामे चालू करू असे आश्वासन दिले. संभाजीनगर कार्यालयासमोर प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीचे लाक्षणिक उपोषण मागे घ्यावे अशी विनंती केली. यावेळी दिनांक बारा जानेवारी रोजी येरमाळा घाटातील कामाला प्रत्यक्ष सुरुवातही करण्यात आली. यावेळी राहुल पाटील, लहू पाटील, अनिल तात्या पवार, मारुती बारकुल, दत्ता कसपटे, नितीन बारकुल, निशिकांत गायकवाड, मुरहरी कांबळे, माजी सरपंच उपस्थित होते.